अरिहंत सुपर मार्केटची धमाकेदार ऑफर खरेदी करा कमाल मिळवा बक्षिसे धमाल रुपये दोन पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे आमचा पत्ता सुपर मार्केट कोल्हेमळा चौक नारायणगाव एकोणीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस तरकारी मार्केटला काय दिवाळीमुळे माल सध्या खूपच कमी प्रमाणामध्ये आहे चवळीचे बाजारात आज चांगल्या चवळा साडेतीनशे रुपयापर्यंत झालेले आहेत गवारी चांगल्या गवारी आज एक हजार रुपयापर्यंत झालेले आहेत दहा किलोचे बाजार होऊ सांगतो तुम्हाला तोंडलीच्या बाजार चांगल्या तोंडल्या आज अडीचशे रुपये दहा किलोपर्यंत झालेले आहेत त्यानंतर दुधी भोपळे झालेले आहेत आज दीडशे ते दोनशे रुपये दहा किलोपर्यंत भेंड्यांचे बाजार आज रिवस आहेत दोनशे ते अडीचशे रुपये दहा किलोपर्यंत झालेले आहेत फरशांचे बाजारसुद्धा आज कमी झालेले आहेत अडीचशे रुपये दहा किलोपर्यंत फरशांचे बाजार झाले काळे मिरच्या असतील तुमच्या तर साडेचारशे ते पाचशे रुपये चांगले मिरचे झालेले ज्वेलरी जर असतील तुमची तर ज्वेलरीचे बाजार आज सहाशे रुपये चांगले माल झालेले आहेत घेवड्याचे बाजार आज साडेपाचशे रुपये दहा किलोपर्यंत झालेले नंतर दोडके झालेले आहेत चांगले दोडके आज साडेतीनशे रुपये दहा किलो कारली झालेली आहेत आज अडीचशे रुपये दहा किलोपर्यंत घोसाळीची चांगली घोसाळी जर असतील तर ते झालेले आहेत तुमचे अडीचशे ते तीनशे रुपये दहा किलोपर्यंत त्यानंतर शिमला मिरच्या सुद्धा आज रिवर्स आहेत शिमला मिरच्या चांगले साडेचारशे रुपये दहा किलोपर्यंत झालेली गाजरं तुमची गाजरं लोकलची गाजरं असतील तर दोनशे ते अडीचशे रुपये दहा किलो झालेले आहेत पावटे चांगले पावटे असतील तर चारशे रुपये दहा किलोपर्यंत झालेले फ्लावरीचे बाजार आज दोनशे रुपये दहा किलोपर्यंत आहेत कोबीच्या बाजारात एकशे साठ रुपये चांगले कोबी असतील तर एकशे साठ सत्तर रुपये दहा किलो दहा किलोचे बाजार झाले लसूण लसणाचे बाजार स्थिर आहेत लसणाचा खप कमी आहे लसूण ऐंशी रुपये डॉलर साहित्य असेल तर ऐंशी रुपये किलोपर्यंत आहे मका मक्याचे बाजार सुद्धा आहे मक्याचे बाजार पन्नास रुपये दहा किलोपासून शंभर रुपये दहा किलोपर्यंत आहे काकडी काकडी हिरव्या काकड्या तुमच्या चांगल्या काकड्या हिरव्या असतील तर त्याचे बाजार दीडशे ते दोनशे रुपये आहेत चांगल्या काकड्या सफेद काकडे सुद्धा दोनशे रुपये दहा किलोपर्यंत आहेत लिंबू लिंबाचे बाजार दोनशे रुपये दहा किलोपर्यंत आहे चवळी चवळी तुमचे माल बघून आहेत चांगले माल अडीचशे ते साडेतीनशे रुपये दहा किलो आहे मिरच्या मिरचीचे बाजार सांगितलेले आहेत तुम्हाला चांगल्या मिरच्या साडेचारशे ते पाचशे रुपये काळ्या मिरच्या ज्वेलरी असेल तर पाचशे ते सहाशे रुपये गाजर गाजराचे बाजार सुद्धा चांगले गाजर जर असेल तर अडीचशे रुपये पर्यंत जात होते तुमचं वटाणा वाटाणा आवक नाहीये चांगले वाटाणे असेल तर एकशे तीस किलो एक चौदाशे रुपये दहा किलो बाजार भेंडी भेंडीचे बाजार अडीचशे रुपये झालेले आहेत दीर्घी सांगितले फ्लावरकोबीचे बाजार सांगितलेले हाईचे बाजार हो फ्लावरकोबी चांगले फ्लावर जर असेल तर दोनशे दोनशे वीस रुपये पर्यंत चांगले फ्लावर आहेत आणि कोबीचे बाजार हायएस्ट एकशे सत्तर रुपये दहा किलोचे बाजार आज आवक कमी पाहिजे मिळते कोबीचे ते सर्वच मालांची आवक दुन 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 कमी आहे आज दिवाळीमुळे जरा आवक दोन तीन दिवस जरा कमीच राहणार कमी गॅरॅक्स सुद्धा कमीच सगळ्यात जास्त बाजार हो कोणत्या याला मिळाला सगळे चांगले बाजार भाव गवार घेवडा तुमचे वटाणा राजमा राजमा चांगले राजमा जर असतील तर पाचशे ते सहाशे रुपये राजमाचे बाजार आहेत सगळ्यात कमी बाजार नाही बाजार चांगले आहेत कमी बाजार भावाचे काही नाही आहे भेंडींचे बाजार थोडेसे कमी झालेले आहेत फर्शांचे बाजार थोडेसे कमी झालेले आहेत सगळ्यात जास्त आवक कोणत्या आहे आवक कुठल्याच मालाची नाही आहे वावरची पण आवक कमी दिसते पोटीची आवक कमी दिसते आवक जेम आहे कुठल्याच मालाची जास्त आवक नाही बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत् कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निष्कृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राइब तर कराच पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका